तर आज बघूया पटकन होणारा रव्याचा डोसा. तर इथं पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यात दोन वाटी रवा घेतला. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. ते सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने चव छान येते, चवीलाही खूप छान लागतात आणि पटकन होणारा डोसा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतल्यानंतर एका पातेल्यात ओतून घ्यायचं आणि ते दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं. दहा पंधरा मिनटं झाली की त्यामध्ये इनो टाकायचा. इनो टाकल्याने डोसा छान फुगतो. आणि त्यानंतर गॅसवर तवा ताप तापत ठेवायचा. तवा तापला की जे रव्याचं सारण केलेलं आहे ते ओतायचं, म्हणजेच डोस्याचं. त्यानंतर तुम्ही आता बघू शकताय डोसा किती फुगतोय. हे सर्व पाणी आटल्यानंतर परतून घ्यायचं, जेणेकरून आपला रवा छान भाज डोसा खालून छान भाजतो आणि चवीलाही खूप छान लागतो. ह्यासोबत तुम्ही बटाट्याची भाजी किंवा खोबऱ्याची चटणीसुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे पटकन होणारा डोसा हा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.